मयूर शिंदे दिग्दर्शित बाबू चित्रपट येत्या दोन ऑगस्ट रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होणार असून अंकित मोहन, नेहा महाजन आणि रुचिरा जाधव यांची प्रमुख भूमिका या चित्रपटात असणार आहे. या चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. नुकताच या चित्रपटाचा पोस्टर आणि सॉन्ग लॉन्च सोहळा पुण्यात पार पडला आहे. यावेळी बाबू म्हणजे अंकित मोहन याच्या पंचवीस फूट भव्य पोस्टरचं अनावरण करण्यात आलं, तर चित्रपटातील टायटल सॉन्गही या दरम्यान लॉन्च करण्यात आलं. या सोहळ्यात अंकित मोहनने जेसीबीवरून जबरदस्त एंट्री करत टायटल सॉन्गवर धमाकेदार परफॉर्मन्स सादर केला. ढोल, ताशा, टाळ्या, शिट्ट्यांच्या जल्लोषात उपस्थितांनीही त्याला उत्स्फूर्त दाद दिली. या दिमाखदार सोहळ्यात बाबूमधील कलाकारांसह दिग्दर्शक मयूर शिंदे, निर्मात्या सुनीता बापू भोईरही उपस्थित होत्या. नुकत्याच झळकलेल्या या पोस्टरमध्ये अंकित मोहनचा डॅशिंग लुक दिसत असून त्याची पिळदार शरीरयष्टी तरुणाईचे लक्ष वेधणारी आहे. तर बाबूमधील प्रदर्शित झालेले एनर्जेटिक टायटल सॉन्गही कमाल आहे. मंगेश कांगणे यांनी शब्दबद्ध केलेल्या या गाण्याला संतोष मुळेकर यांचे संगीत लाभले आहे. बॉलिवूडचे नामवंत गायक नकाश अजीज यांच्या आवाजाने या गाण्यात अधिकच रंगत आणली आहे. गाण्यात अंकित मोहनचा एक वेगळाच स्वॅग दिसत आहे. या भन्नाट गाण्याचे सादरीकरण, नृत्य दिग्दर्शनही अतिशय जबरदस्त असून प्रत्येकाला थिरकण्यास आणि सतत ऐकण्यास भाग पाडणारे हे गाणे संगीतप्रेमींच्या नक्कीच पसंतीस उतरेल. दरम्यान श्री समर्थ कृपा प्रोडक्शन प्रस्तुत बाबू चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शनाची धुरा मयूर मधुकर शिंदे यांनी सांभाळली आहे.
पाटपोट पुस्तकान छापा बाबूचे कीर्तीचा किस्सा, पुण्यवंत आम्ही पोरा टोरा, आमचे तो दोस्तीचा हिस्सा. पब्लिक हसल देवा फुटल, जीवाला हिरवा झुमारा, काढतो फोटो लावतो बॅनर, करतो सगळ्यांचा सन्मान. आमचे आई एक वीरा, गातो देवीचं गुणगान. बाबू आयला रे आयला. बाबू असताना मायकल नाचताना व्हॉल्यूम फुल कडक कडक कडक. बाबू मायकल व्हॉल्यूम फुल कडक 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 कडक.
आलिया.